अशा रीतीने आता आपण खाली उतरणार. पाण्याच्या टाक्या कव्हर केल्या, या पाण्याच्या टाक्या इथून थोडं पुढे अंतर अंतर गेलं ना आपण, जे की जुन्नर दरवाजा, तिथं अवशेष दिसतात आपल्याला.
घाटघरच्या परिसरात असलेला हा पूर्वमुखी किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी उभारण्यात आला होता. नाणेघाटापासून जीवधन किल्ला अगदी हाकेच्या अंतरावर आहे. जीवधनच्या पायथ्याचे गाव म्हणजेच घाटघर. बांबूंची बने हे या गावाचे वैशिष्ट्य आहे. तर इतिहास म्हणजे शिवजन्माच्या वेळी अस्ताला जाणाऱ्या निजामशहाच्या देणारा किल्ला म्हणजेच जीवधन होय.
आत्ता आपण चालू केलेलं आहे जीवधन फोर्ट चालू करायला, जे घाटघरपासून चालू केलं होतं आपण. असा आपल्याला हा सह्याद्री दिसतो बघा जीवधन फोर्टचा. जीवधन फोर्टवरून चालू करणार आपण आणि सेकंड दरवाजा नाणेघाटच्या दरवाजाने उतरणार आहे आपण. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे जीवधन फोर्ट. तर आपली गँग गेली पुढे, तर चला जाऊया पटक्या. तर फायनली मित्रांनो, आज आपण करणार आहोत नाणेघाट आणि जीवधन फोर्ट असे हे दोन जे हे दोन पॉईंट आपण आज कव्हर करणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण जे चालू केलं होतं तर ते घाटघरपासून ट्रॅक चालू केला होता. तिथं नाश्ता वगैरे केला आणि तिथून आपण चालायला सुरुवात केली. आणि तुम्ही बघू शकतात असा जीवधन फोर्ट दिसतो जो धुक्यात हरवलेला आहे. आणि इकडे शिर्के साहेब चालले आमच्या संस्थेचे अध्यक्ष, आणि ते आमची शिव स्पर्श संस्था जी कमी खर्चामध्ये चांगले ट्रिप अरेंज करते. मी सजेस्ट करेन तुम्हाला की तुम्ही पण नक्की या आणि शिवस्पर्शला अवश्य भेट द्या, कारण की ही संस्था एवढं उत्कृष्टरित्या गड किल्ले नवीन नवीन दाखवते ना की मी एक्सप्लेन नाही करू शकत. एकदा तुम्ही नक्की या, म्हणजे तुम्हाला कळेल की हे मी खरं बोलतोय की खोटं बोलतोय. तर या तुम्ही, आम्ही चाललोय, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इतिहासाबद्दल थोडी थोडी माहिती देईल. जीवधनच्या इतिहासाबद्दल तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण तरी एक तुम्हाला थोडकं शॉर्टमध्ये सांगतो. निजामशाही जो अस्ताला गेली होती शहाजी राजांनी, मूर्तिजा निजामशाह, जो मूर्तिजा निजामशाह इथं जीवधन किल्ल्यावर कैद होता, त्याला सोडवून त्याला संगमनेरजवळ पेमगिरी जो किल्ला आहे त्या किल्ल्यावर ठेवून त्यांना निजामशाहीची स्थापना केली व मराठा म्हणजे स्वराज्याची त्यांनी वाटचालीस सुरुवात केलेली होती. तर असा हा जीवधनचा थोडा इतिहास आहे, तुम्हाला प्रत्येक टप्प्याटप्प्यावर मी थोडा थोडा सांगेल. तर चला जाऊन बघूया. आता आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात मागे आमचा टीम लीडर आहे बघा, टँगो चार्ली डेल्टा. तर अशा रीतीने आपण चालायला सुरुवात केलेली आहे. जीवधन आपल्या मागच आहे, थोड्या थोड्या टप्प्याने आपण चाललो आहे. अशा रीतीने आता आपण झाडांमध्ये एंट्री करण्यास सुरुवात करणार आहे.
वाव, हे मस्त फिलिंग येते बघा. असं झाडात एंट्री वगैरे करून पुढे चाललेले आहेत सगळे शिवस्पर्शाचे सैनिक आणि आम्ही मागं दोन, हे आमच्या मागं एक, मी एक, आमच्या मागे टीम लीडर आहेत, बाकी हे चाललेत बघा. आपण आता जंगलात एंट्री केलेली आहे, सगळे बांबूचे झाडं लागलेले आहेत. चला शिर्के साहेब इथून चढणार आहेत. खूप मोठा रॉक क्लाइम्बिंग आहे बघा. शिर्के साहेब कसं रॉक क्लाइम्बिंग करतात बघा. Oh my god, oh my god, oh my god. असे सगळे जमलेले आहेत. जीवधनला जेव्हा चढतो ना आपण, तर अशा प्रकारे आपल्याला रॉक क्लाइम्बिंग लागते, म्हणजे थोडी नॉर्मल रॉक क्लाइम्बिंग लागते. आणि हे बघा, असा हा सगळं पाणी चालू आहे, असं या क्लाइम्बिंगमध्ये घसरू शकतो. म्हणून कृपया करून तुम्ही येणार तर तुमच्याकडे जी काठी असते ना, ती स्टिक्स, तर कमीत कमी कमरेच्या थोड्या वर एवढं ॲडजस्टेबलच ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. तर हे बघा, असे वर चाललेले आहेत. फायनली जे आमचे ट्रॅक लीडर आहेत मामा, त्याचा रोप खाली टाकणार आहेत. रोप खाली टाकून आता त्या सपोर्टने आपण वर जाणार आहोत. असं आपण क्लाइम्बिंग करत आलेलो आहे विदाऊट सपोर्ट. आणि अशाच रीतीने आता आपण थोडं थोडं हळूहळू वर चढणार आहे. तर जीवधनला आले तर नक्की गिर्यारोहणाचं सामान अवश्य आणा, नाही काही जास्त पण थोडाफार तरी आणा, कारण की त्याच्याने थोडा सपोर्ट तरी होईल तुम्हाला. तिथं आपण गाडी पार्क केली होती, ते घाटघर गाव आहे. तिथून असं आलो आपण या रस्त्याने, असं येत येत या जंगल मार्गाने क्रॉस करत इकडनं असं क्लाइम्बिंग करत आलो आपण. क्लाइम्बिंग करत आल्यानंतर असा आपल्याला हा व्ह्यू दिसतो खालचा, जो जीवधनच्या पायथ्याच्या गाव आहे घाटघर, तिथला व्ह्यू दिसतो. आणि हा जीवधनचा सगळा टोटली व्ह्यू दिसतो. सगळे क्लाइम्बिंग करून असे चाललेले आहेत. आता बाकीची टीम गेली पुढे, आम्ही पण चाललोय. तर आमचे ट्रॅक लीड गणेश भाऊ आणि मी दोघं मागं राहिलोय, आणि आमचे जे लीडर म्हणजे गणेश शिर्के साहेब ते पुढे आहेत. तर ते बघा कसे फोटो काढतायत. तिने सगळ्या इडल्या खाल्लेल्या, सगळ्यांच्या जिरलेल्या आहेत. बघा गाडी अख्खी स्लो झालेली आहे, लय स्लो चालले, एक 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 पाऊल टाकत टाकत चालले सगळे. हे आमचे असे लीडर, हे बघा असे चालले आहेत सगळे गँग. हे बघा शिर्के साहेब आणि आमच्या मागं बघा देशपांडे साहेब.
Hello,
Welcome to Deshpande Saheb channel. नाही, हे माझे आहे, देशपांडे साहेबांचं वेगळं आहे. एवढी क्लाइम्बिंग करून आणि एवढं कष्ट घेऊन आपल्याला चढावं लागतंय. आपल्या ट्रॅक लीडर सोहम
नाही नाही, आता
इथून
लागतोच की. हा.
इकडे दोघं ट्रॅक लीडर. काय सर?
नमस्कार सर, आपलं स्वागत
भाऊजी, भाऊजी नमस्कार. इकडे गणेश साहेब येत आहे का? आपली जी क्लाइम्बिंग म्हणजे किंवा आपण जेवढा जो उतार आहे सगळा चढ कव्हर झालेला आहे. आता आपण येऊन पोचलोय पायऱ्यांपाशी. इथं पायऱ्या दिसतील नाही दिसतील माहीत नाही, पण फुलवर आलेलं आहे. पण इथं आपल्याला पायऱ्या दिसतात, दोरीच्या साहाय्याने वर जायचं आपल्याला. ह्या पायऱ्या एक्झॅक्ट आपल्याला हरिहरगड सारख्या दिसतात. सगळे बाकीचे इथं थांबलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण जाऊया. ऑलमोस्ट सगळे येऊन चुकलेले आहेत. सगळे आल्यानंतर आपण जाऊया आता.
तर सगळं बघा धुकं आलेलं आहे आता बघा. हा आहे जीवधन फोर्ट, ज्याच्या आता आपण येऊन जवळ पोहोचलेलो आहे. तर आपला रॉक क्लाइम्बिंग जेवढा होता तेवढा पॅच झालेला आहे. आता फक्त आपल्याला या पायऱ्या कव्हर करायच्या आहेत. जीवधन फोर्टच्या एकदम जवळ आलो ना आता पायथ्याशी आपल्याला कोरीव पायऱ्या वगैरे लागतात आणि गुफा लागते. गुफा तुम्हाला दाखवतो, माझ्या मागं एक्झॅक्ट दिसणार बघा. ही जी गुफा आहे ही गुफा दिसते आपल्याला आणि अशा पायऱ्या दिसतात ज्या की सुरुंग लावून फोडल्या गेलेल्या होत्या इंग्रजांनी 1819 मध्ये. मग त्याच्यानंतर आपल्याला ही गुफा दिसते बघा, ही अशी गुफा दिसते. गुफा खूप मोठी आहे, जर एक्झॅक्ट बघितलं ना मध्ये खूप मोठी आहे. तुम्हाला बॅटरी लावून दाखवू शकतो 2च मिनिटं. हे बघा, बॅटरी लावून जर दाखवली तर एवढी मोठी गुफा दिसते. अजून तिकडे मध्ये पण दिसते एवढी मोठी गुफा. अशी ही सगळे आपले जमलेली गँग ग्रुप आहे. तो ग्रुप आता शिवस्पर्श जो ग्रुप आहे आपल्यावर, आपण त्याच्यावर आलोय. तर त्या आता ना वर चाललोय आपण. आता झालंय आपल्याला थोडेच पायर राहिले आणि आता आपण वर चढूया. चला, थोड्या अंतर आल्यानंतर जीवधनच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आपण. आता आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, ज्या की सगळ्या 60 ते 90 डिग्रीमध्ये आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या पायऱ्या दिसत आहेत. इथून पायऱ्या ज्या आहेत या सगळ्या सुरुंग लावून फोडलेल्या आहेत. इथपर्यंत आपल्याला लास्ट पायरी दिसते, इथून पायरी दिसत नाही आपल्याला. मग इथून आपला एंड झालेला आहे पायरीचा आणि इथून आपल्याला पायऱ्या स्टार्ट होणार आहेत आणि आता आपण चढणार आहे वर. तर जाणार आहोत, चला जाऊया. टोटली 90 ते 60 डिग्रीच्या पायऱ्या आहेत, ज्या की खालच्या थरीला आहे ना सुरुंग लावून फोडण्यात आलेल्या आहेत. आता आपल्याला एवढंच दिसतंय किंवा एवढंच राहिलेलं आहे. तर चला चढूया.
सगळे जमत.
अशा रीतीने आपण इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे आणि हळूहळू जाऊ आपण. बघू शकतात अशा एक पायऱ्या लागल्या आहेत आणि त्याच्यानंतर आता इथं जे खाली दिसतात ना आपल्याला, ह्या ज्या पायऱ्या बघतात तुम्ही, ह्या ज्या खाली दिसतात ना, या सुरुंग लावून ज्या फोडलेल्या सांगितल्या होत्या ना, ते तुम्हाला दाखवतो बघा मी. म्हणजे हा जो एवढा पॅच दिसतो ना आपल्याला, हा बघा, हा जो पॅच दिसतो ना, हा सुरुंग लावून फोडलेल्या पायऱ्या आहेत बघा. इथं खाली पण आणि इथं पण असं दिसतं बघा. आणि इथून आता थोडासा पॅच आहे, हे शिर्के साहेब चढतायत, याच पॅचने आपल्याला थोडं थोडं अडवू आणि तिथून रोप पकडून आपल्याला आता थोडं वर जायचंय. वरनं उतरताना बघा असं व्हिडिओ दिसतो. ही सगळी उतरणारी गँग दिसते आपल्याला या साईडने. आणि असा जीवधनच्या कडून आपल्याला व्ह्यू दिसतो. सगळ्यांचे ट्रॅक लीडर वगैरे येऊन पोचले वर. आता वर बसलेले आहेत, आता वर जाणार आहेत. आपल्याला आपला बुरुज लागलाय पहिला. आता आपला थोडा पॅच राहिला आहे, मेन गेट पाशी येऊन पोचलो, एवढा पॅच चढू आपण. चला, पायऱ्या वगैरे संपल्यानंतर आपल्याला महादरवाजाची कमान वगैरे लागते किंवा असे अवशेष दिसतात आपल्याला इथं दरवाजांचे. आणि आता हा बुरुज लागतो, बुरुजवर मुलं बसलेले वगैरे आहेत आणि असा अवशेष दिसतो. इकडे असं एक कातळात कोरलेले असे प्रयत्न दिसतात बघा आपल्याला. आणि इथं थोडी गुहा दिसते, ते गुहा एक्सप्लोअर करूया आपण. बघा, हे बघा, ही गुफा दिसते आपल्याला, म्हणजे हे बसण्यासाठी असावं असं दिसतं बघा. इथं खाचे वगैरे दिसतात, हे असे अवशेष दिसतात. तिकडे पण दिसतं बघा आपल्याला, इकडे पण दिसतं बघा आपल्याला असं. या अशा रीतीने आपल्याला ही गुफा दिसते जीवधन फोर्टवर आल्यावर. मेन दरवाजाला जेव्हा लागतो ना आपल्याला, हा बघा इंग्रजांनी जेव्हा नष्ट केला होता असं अवशेष दिसतात आपल्याला, दरवाजा वगैरे दिसतो. आणि इथून आपल्याला पायऱ्या वगैरे लागतात, या कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. आपण वर जाऊया. हा बुरुज दिसतो आपल्याला, असा खाली जीवधनचा अवशेष विशेष दिसतो बघा, खाली सगळे उतरताना. आणि ही गुफा दिसते आपल्याला. गुफानंतर आपल्याला पायऱ्या दिसतात आणि मग चढूया आपण वर. आता हे पायऱ्या वगैरे जाऊया. आता आपण येऊन पोचलो जुन्नर दरवाजाजवळ. जुन्नर दरवाजा बोर्ड लागला आहे आणि आता आपली सगळी पलटण निघाली बघा, सगळी पलटण निघालेली आहे, ही चालली. आता आपण आता धान्य कोठार कव्हर करूया, धान्य कोठार कव्हर करू. फायनली आता आपण जुन्नर दरवाजा जो आहे, जुन्नर दरवाजातनं आत आलेलो आहे. आत आल्यानंतर खाली आपल्याला तिथं म्हणजे शिपायांसाठी हे दिसली, चौकी दिसली. चौकी दिसल्यानंतर आता आपण चाललोय धान्य कोठार कव्हर करू. धान्य कोठार कव्हर केल्यानंतर जीवधनवर आल्यानंतर असं बस दिसतं बघा. आवाज किती क्लिअर येतोय मला माहित नाहीये, पण मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या मागे चाललेले आहेत सगळे शिवस्पर्शाचे हे चाललेले आहेत ग्रुप. आता आपण पुढे जाऊया. चला, आता आपल्याला अवशेष दिसतील काही धान्य कोठाराचे, तो धान्य कोठार बघूया आपण. आता येऊन पोचलो आपण धान्य कोठाराजवळ, जे की आपल्याला अशा प्रकारे स्ट्रक्चर दिसतं, जे सातवाहन कालांचे दिसतं आपल्याला. हे अशा प्रकारे स्ट्रक्चर दिसतं. तर बोर्ड लावला आहे आणि हे कातडात कोरून म्हणजे कातडाच्या वर हे बनवलेलं स्ट्रक्चर दिसतं आपल्याला. तर बघूया आपण अशा रीतीने आपण आता धान्य कोठारात एंट्री केल्यानंतर तर हे बघा, आता आपल्याला चिन्ह दिसतं बघा. तुम्हाला बॅटरी दाखवतो, तर दिसणार नाही, पण इथे या प्रकारे असे स्ट्रक्चर दिसतं. आणि इकडे हे एका ठिकाणी हत्ती, म्हणजे दोघं ठिकाणी हत्ती आणि एक हे असे नक्षीकाम दिसतं आणि पिलर.
बॅटरी मारा राहुल, इकडे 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 या साईडला.
नाही होत ना बॅटरी, नाही जात तिकडे.
जाते का मारने? पुढे.
हे सगळं खोदीव काम केलेलं आहे आपल्याला इथं दिसतं. कातळात कोरलेलं आपल्याला पूर्ण हे पिलर्स वगैरे दिसतात आणि अशी डिझाईन्स वगैरे दिसतात बघा, इथे डिझाईन्स वगैरे दिसतात, जसं की धान्य कोठार आहे आणि हा दरवाजा वगैरे दिसतो आपल्याला आत गेल्यावर. इथे खिडकी वगैरे दिसते, आपण मध्ये जाऊन बघूया. अशा रीतीने जेव्हा आपण धान्य कोठार जेव्हा बघून बाहेर येतो ना, बाहेर आल्यानंतर आपल्याला असं हे स्ट्रक्चर दिसतं बघा. हा म्हणजे कातळात कोरलेल्या धान्य कोठाराच्या वरचा हा असा सरफेस दिसतो बघा, तुम्हाला दाखवतो बघा. असा हा टोटल पूर्ण एरिया दिसतो. म्हणजे याच्यावर आपण जे कातळात कोरलेलं बघितलं ना, ते हे आहे, हे बघा, हे दिसतं आपल्याला सगळं. आणि याच्या वर आपण आहोत, म्हणजे धान्य कोठाराच्या वर आपण चढलो. आणि तुम्हाला मी वरचा अवशेष दाखवतोय धान्य कोठाराच्या वरचं. असं धान्य कोठार कव्हर झाल्यानंतर इकडे जे आपल्या लेफ्ट साईडला पाण्याच्या टाक्या कव्हर केल्या, या पाण्याच्या टाक्या दिसतात. इथून थोडं पुढे अंतर गेलं ना आपण, जे की जुन्नर दरवाजा, तिथं अवशेष दिसतात आपल्याला. तिथं अवशेष दिसतात थोडे बहुत, पण ते एवढे काय आता कळून येत नाही एक्झॅक्ट. आणि हा आपल्याला जुन्नरवरून दिसणारा म्हणजे घाटघरचा हा जे गाव आहे त्या गावाकडचा नजारा दिसतो आपल्याला बघा, की जुन्नर दरवाजा, तिथला हा नजारा दिसतो. आणि आपल्याला ही पाण्याची टाकी वगैरे दिसतात जे कातडात खोदलेले आहेत. आणि इथून आता आपण असं वर जाऊन वर जाणार आहे. बघा, जीवधनवरून दिसताना आपल्याला नाणेघाट व नानाचा अंग. आत्ता आपण येऊन पोचलोय जिवाई देवीच्या मंदिराजवळ, म्हणजे वरती एकदम टोकाला. तिथून आपल्याला दिसतं आपल्याला जिवाई देवीचे मंदिर. हे सगळे आपले इथे जमलेले आहेत, असे जमलेत. तर तिकडनं जेव्हा आलो होतो आपण तिकडे आपल्याला चावंड किल्ला लागला होता आणि त्या रस्त्याने आपण तिथून वर आलो. तिथून वर आल्यानंतर त्या रस्त्याने कसं येत येत तिथं आपल्याला अवशेष दिसले. अवशेष दिसल्यानंतर तिथं आलो, तिथे पाण्याचे टाके दिसले आणि पाण्याचे टाके दिसल्यानंतर धान्य कोठार तिथे दिसले. ते धान्य कोठार तसं देऊन त्या रस्त्याने आपण तसं येऊन वरती आलो. वरती आल्यानंतर ह्या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला तर रॅपलिंग होते. तर इकडनं आपल्याला आता खाली पण उतरायचं आणि तिकडे आपल्याला नानाचा अंगठा म्हणजे नाणेघाटने खाली उतरायचे. जिवाई देवीच्या मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला जो आपण बघतो ना, पण बघितल्यानंतर आपल्याला असं अज्ञात समाधीस्थळ दिसतात. ही कोणाची एक्झॅक्ट माहित नाही, पण इथं बोर्ड दिसतो आपल्याला समाधीस्थळ आहे. म्हणजे ही समाधी एक्झॅक्ट कोणाची ही कळून येत नाही आपल्याला, पण असं जर बघितलं ना आपण, ह्या समाधी दिसतात आपल्याला. बघा इथं पिंड दिसतंय, म्हणजे इथलेच कोणातरी किल्लेदार वगैरे कोणी असेल त्यांचीच समाधी दिसते आपल्याला. आणि इकडे पण दिसते. याच रस्त्याने आता आपल्याला बाहेर उतरायचंय, तर आपण राईट साईडला आपण नाणेघाट किंवा नाण्याच्या अंगठ्याकडे उतरणार आहे. सिंपल आता जो जीवधन फोर्ट आहे, जीवधन फोर्ट बद्दल बोलायचं म्हटल्यावर की जीवधन फोर्ट आणि नाणेघाट यांचा संबंध म्हणजे एक असं असं वेगळा नाही, पण हा व्यापारी मार्ग म्हणून जो येतो की मौर्य राज्यानंतर जे मौर्य साम्राज्य होतं त्या राज्यानंतर जेव्हा सातवाहन राजा जे होते त्यांचं राज्य आलं. सातवाहन राजांच्या राज्य आल्यानंतर त्यांची जी साम्राज्ञी होती, जसे नागनिका ही साम्राज्ञी होती, त्यांची जी शिलालेख कोरलेला आहे ब्राह्मलिपीत तो आपल्याला नाणेघाटमध्ये दिसतो. मग जे नाणेघाटमध्ये दिसतो, मग हा जो जीवधन किल्ला आहे आणि नाणेघाटचा असा संबंध काय येतो, तर संबंध म्हणजे असा एक्झॅक्ट आपण म्हणू शकतो की जीवधन जो फोर्ट आहे हा फोर्टचा जे नाणेघाटवर म्हणजे व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा जीवधन फोर्टचा उपयोग केला गेलेला असायचा असा आपल्याला दिसतो. मग याच्यानंतर जो आपला जीवधन फोर्ट आहे, जीवधन फोर्टवर बघितलं तर शहाजी राजांनी मराठा स्वराज्याच्या स्थापनेचं इथून पाऊल सुरू केलं होतं, पण ते पुढे सक्सेस नाही झालं. मग शिवाजी महाराजांनी ते पुढे साकार केलं. पण जीवधन फोर्टचा असा हा अशा रीतीनं आपण जेव्हा जीवाई देवीच्या मंदिराच्या खाली उतरतो तेव्हा आपल्याला दिसतं रॅपलिंग करताना दिसत बघा. रॅपलिंगसाठी सगळी गर्दी जमलेली, इथं रॅपलिंग वगैरे करतात आणि असा हा दोर वगैरे बांधला आहे. आणि इकडून आता आपण दरवाजाकडे जाणार आहे, जो की कल्याण दरवाजा आहे. आत्ता आपल्याला समोर तो जो दिसतो ना तो त्याला म्हणतात नानाचा अंगठा आणि तो नाणेघाट. आपल्याला आता त्या मार्गाने या मार्गाने तिकडे खाली उतरायचं आहे. इथं आपल्याला चेकपोस्ट लागतो पहिला, जे की जीवधनवरून जो कल्याण दरवाजाकडनं जो येणार त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा आपला पहिला चेकपॉईंट लागतो. आणि इथून आता आपण या रस्त्याने तिकडे चाललोय. तर असं आपलं वातावरण दिसतंय आणि तो नानाचा अंगठा आपल्याला स्पष्ट दिसतोय बघा. आणि तिथं नाणेघाट आहे, तो आपल्याला एक्सप्लोअर करायचा आता. आता आपण बसतो कल्याण दरवाजापासून, जो की कल्याण दरवाजा आपल्याला असं दिसतो आणि या दिशेने आता आपल्याला खाली उतरायचंय. तिकडून कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, म्हणजे इकडनं असं जायचं, तिकडनं त्या याच्या हिशोबाने जायचं, तिकडून तसं खाली उतरून मग आपल्याला कल्याण दरवाजापासून खाली यायचंय आणि इकडनं उतरणार आपण नाणेघाटला जाणार. कोरल्यात आपल्याला असं जायचंय. अशा कातळात कोरलेला आपल्याला रस्ता दिसतो, एकीकडे भिंत दिसते आणि एकीकडे कातळात कोरलेला दिसते. या रस्त्याने आपण खाली उतरायचंय. असं किल्ल्याच्या बुरुजावर जो कल्याण दरवाजाचा बुरुज आहे त्याच्यावर आल्यानंतर आपल्याला फांजे आणि गंजे दिसतात बघा आपल्याला या. आणि असं हे आपल्याला इकडे हे फांजे दिसतात आणि असा आपला दरवाजा दिसतो जो कातळात कोरला चावंड आणि हा दरवाजा जो सेमच दिसतो आपल्याला. आणि अशी तटबंदी वगैरे दिसतो बघा किल्ल्यावरची, जी कातळाच्या वर कोरलेली दिसते आपल्याला. हे नाणेघाटपासून जो येणारा रस्ता आहे याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी व नाणेघाटकडून पण मागच्या दरवाजाने पण येऊ शकतो असा हा दरवाजा होता. आता आपण कल्याण दरवाजा उतरणार आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी! हर हर!
आपण आता कल्याण दरवाजाचा कातळात कोरलेल्या गुफा किंवा चौकीसाठी आणि दरवाजा लागतो आपल्याला. असा या दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला आता चौकी लागतात बघा, असे चौके लागतात आणि अशी कातळात कोरलेले आपल्याला ही दरवाजा वगैरे दिसतो. हा दरवाजाचा अवशेष दिसतो, पाणी जाण्यासाठी रस्ता असा दरवाजा दिसतो. आणि चावंड किल्ल्याला सेम असंच आपल्याला स्ट्रक्चर दिसत असतं बघा, हे खालून असं दिसतं बघा. हा दरवाजा दिसतो बघा आपल्याला कातळात कोरलेला असा दरवाजा, आणि बसण्यासाठी वगैरे व्यवस्था जी कातळात कोरलेली पूर्ण हा दरवाजा दिसतो आपल्याला अशा रीतीने. आणि या ठिकाणी आपल्याला वर खाली उतरायचं, जे की नॉर्मल म्हणू शकतो गोमुख आकाराचा दरवाजा दिसतो आपल्याला. फायनली आता आपण येऊन पोहोचलोय कल्याण दरवाजा, जो की तुम्हाला माझ्या मागे दिसतोय, तुम्ही बघू शकता. हा बघा कल्याण दरवाजाचे स्ट्रक्चर अखंड दगडात कोरलेला असं दिसतं आपल्याला. सातवाहन काळात राजांनी, मौर्य राज्यानंतर जे सातवाहन राजा होते त्यांनी जो कोरलेला हा दरवाजा कल्याण दरवाजा तो दिसतो आपल्याला बघा. अशा रीतीने आता आपण खाली उतरणार, खाली उतरतोय असं हे आपल्याला सगळं कातळात कोरलेलं दिसतं. समोर नानाचा अंगठा म्हणजे नाणेघाट आणि ही इकडे आपल्याला उतरायचे. या ठिकाणी आपण आता खाली उतरलेलो आहे. फायनली आम्ही जीवधन फोर्ट ना उतरण्यास झालेलो आहे आणि उतरून गेलेलो आहे. आता तेवढाच फक्त जो रॉक क्लाइम्बिंगचा पार्ट आहे ना, जे की कल्याण दरवाजा आणि तो जुन्नर दरवाजा जो की इंग्रजांनी सुरुंग लावून फोडला होता, तो दरवाजा हा बघा नष्ट झालेला असा दिसतो, जे पायऱ्या दिसतात आपल्याला. आणि अशा रीती या कातळात कोरलेल्या आपल्याला या पायऱ्या दिसतात. आणि आपला आता हा उतरतोय आपण आणि आपल्याला तिकडे जायचं नाणेघाट म्हणजे नानाचा अंगठा, तिथं आपल्या मोस्ट ऑफ ट्रॅक झालेला आहे जीवधनचा. तर आता उतरूया, मग बाकीचं कवर आपण नाणेघाटमध्ये ते गुफा वगैरे जे नागनिका साम्राज्ञी जी राणी होती त्यांचा जो शिलालेख आहे ब्राह्मी लेखमध्ये तो कवर करूया. अशा रीतीने हा जीवधन किल्ला जो आहे जो नाणेघाटच्या साईडने असा दिसतो बघा, हा सुडका दिसतो आणि हा आपला जीवधन फोर्ट दिसतो. तिकडे रॅपलिंग वगैरे करून खाली येतात आणि त्या रस्त्याने आपण इकडून खाली आलो होतो. आणि आता या जंगलातून आपण खाली येऊन आता आपण चाललोय नाणेघाटकडे. चला, आजचा जो फोर्ट आहे जीवधन फोर्ट हा कव्हर झालेला आहे पूर्णरित्या. जे जुन्नर दरवाजा आणि कल्याण दरवाजा होता तो इंग्रजांनी जो आहे तो नष्ट केला होता असं आपल्याला दिसतं. उतरताना तुम्ही जेव्हा उतरणार तेव्हा सुरुंग लावून फोडलेले रस्त्याचे अर्धाच रस्ता दिसतो आणि अर्धा दिसत नाही, असे अवशेष दिसतात आपल्याला. आणि अशा रीतीने आपल्याला पठार लागला आहे सगळा. आणि इकडे हा आपल्याला जीवधन फोर्ट दिसतो. असं आपल्याला नाणेघाट आता आपण तो खाली एक्सप्लोअर केला, चौकी जी होती ती एक्सप्लोअर केली.
आणि अशी ही खाली दिसते. इथं खाली आपल्याला चौकी दिसते जी मुरबाडला उतरते आणि इकडे जी गेलो तिकडे जुन्नरला जाते. अशा रीतीने आपला नाणेघाट जो दिसतो आपल्याला. आत्ता आपण आलोय नाणेघाटमध्ये, जे की नागनिका राणी हिने जी साम्राज्ञी ही सातवाहन राजा काळातली, तिने हे कोरून ठेवलेलं, म्हणजे त्यांच्या साम्राज्याची जी गोष्टी होत्या त्या सगळ्या कोरून ठेवलेल्या इथं दिसतात आपल्याला, जे की त्या ब्राह्मी लिपीमध्ये इथं कोरून ठेवलेलं आहे, जे की आपल्याला इथं दिसतं. की ब्राह्मी लिपीमध्ये यांचं वर्णन म्हणजे असं त्यांच्या साम्राज्याचं वर्णन केलेलं आहे की त्यांच्या साम्राज्यामध्ये त्यांनी काय काय केलेलं आहे, काय नाही केलेलं आहे. दान धर्म, यज्ञ, यज्ञसूय यज्ञ, वाजपेयी यज्ञ, त्याच्यात अश्वमेध यज्ञ, या सगळ्यांची माहिती याच्यात दिलेली आहे. तर अश्वमेध यज्ञ यांनी 2 वेळेस केलेला होता, वाजपेयी यज्ञ आणि त्याच्यानंतर राजसूय यज्ञ, अशी त्यांनी 22 यज्ञ इथे पार पडलेली आणि अश्वमेध यज्ञ हे 2 वेळा इथे पार पडलेले. अशी गुफा लागते आपल्याला नाणेघाटामध्ये, तो नाण्याचा अंगठा म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपल्याला एक गुफा लागते. याच गुफेमध्ये आता आपण इथं मध्ये उभं आहे. या ठिकाणी सगळा जो सातवाहन राजा आहे त्यांचा सगळा जो कारभार किंवा व्यापारी मार्ग होता तो हा मार्ग होता. इथून जर आपण लेफ्ट साईडने खाली उतरलो तर इथं मुरबाड म्हणून लागतं आपल्याला, म्हणजे हा रस्ता कोकणकडे उतरतो आणि कोकणकडे सॉरी कल्याणकडे, आणि त्याच्यानंतर आपण ज्या हा रस्ता उतरतो तो आपला मुंबईकडे उतरतो. असा हा आपल्याला नाणेघाटचा जो मार्ग आहे हा जोडतो. त्याच्यानंतर इथून आपण जेव्हा खाली किंवा खाली बघतो तो मुरबाडकडे किंवा वैश्यखेडे म्हणतात, त्या वैश्यखेड्याकडे जातो. वैश्यखेड्यामध्ये असा उल्लेख आहे ते वैश्यक खेडं होतं, आता ते वैश्यखेडं झालं, हा अपभ्रंश शब्दाचा असं सांगितलं जातं. त्याच्यानंतर जो हा व्यापारी मार्ग होता आपला, हा व्यापारी मार्ग म्हणजे या ठिकाणी येऊन नालासोपारा, नाला म्हणजे आंतरराष्ट्रीय जेवढे बी ट्रेड व्हायचे किंवा सातवाहन काळामध्ये जेवढा माल देणे घेणे विकत घेणे हा सगळा जो केला जायचा तो सगळा रोममधून केला जायचा. तो रोममधून केल्यानंतर तो आधी सोपाऱ्याला यायचा, सोपाऱ्यावरनं तो आपला कल्याणला यायचा आणि कल्याणवरनं तोच आता जो माल आहे तो पैठण, तेर, त्याच्यानंतर जिनेरनगर, नंतर नाशिक, ज्याला म्हणतात नेवासा, असे या 4 ठिकाणी यायचं. कारण की या सातवाहन काळामध्ये हा जो प्रदेश होता हा खूप भरभराटीला आला होता असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. आणि ही ब्राह्मी लिपीमध्ये जो कोरलेला हा सगळा आपल्याला अवशेष दिसतो आपल्याला, ही सगळी ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेली सगळी दिसते. या इच्छात ना असं त्यांच्या पूर्वजांचे सुद्धा चित्र होते, पण ते आपल्याला दिसत नाही. आता एवढं जरी निरीक्षण करून बघितलं तरी एवढं दिसत नाही, पण या ठिकाणी त्यांचे पुतळे सुद्धा होते असं आपल्याला दिसतं. पाण्याच्या टाक्यावर इथं कातडात कोरलेल्या थोडं छोट्या छोट्या गुफा दिसतात. हा आपल्या समोर नाणेघाट, नाणेघाटमध्ये आपल्याला अशा भरपूर प्रकारच्या लेण्या म्हणजे लेण्या टाईप म्हणू शकतो किंवा तुम्ही एक माणूस किंवा व्यक्ती राहण्यासाठी अशी जागा कोरलेली ती दिसते आपल्याला. आणि इथून आपल्याला इथून जकात वसूल व्हायचा, म्हणजे जो मुंबईवरनं आला तो जुन्नरला जाणार, त्याच्याकडनं टोल वसूल करला जाणार. तिथं ते रांजण ठेवलं होतं त्या त्या ठिकाणी त्याचा जो धन होतं किंवा त्याचा जो नाणे होते त्या नाण्यांचा तिथं साठा केला जायचा, म्हणजे हा टोल वसूल व्हायचा. जसं जुन्नरवरनं जो इकडे मुंबईला येणार त्याच्याकडनं वसूल केला जायचा आणि जो आपला मुंबईकडनं जो पुण्याला जाणार त्याच्याकडनं सुद्धा हा वसूल केला जायचा असा हा. आणि या ठिकाणाहून नाणेघाट असा मार्ग होता, व्यापारी मार्ग होता, कारण की या ठिकाणाहून चावंड, त्याच्यानंतर हडसर, ते जीवधन, त्याच्यानंतर शिवनेरी अशा किल्ल्यांची लाईन दिसते. आणि याच किल्ल्यांवर सातवाहन काळाच्या राजांनी सगळे इथं लेण्या वगैरे कोरून ठेवलेल्या आहेत असं आपल्याला दिसतं. आणि हा आपण आता जे नाणेघाट या ठिकाणी येऊन पोचलेलो आहे. आणि हाच जर दृश्य आपण जीवधनवरून बघितला तर नानाचा अंगठा म्हणून किंवा तिकडं या नाणेघाटवरून इथनं खाली म्हणजे मुंबईकडे हा रस्ता जातो, इकडे हा रस्ता मुंबईकडे जातो, इकडनं हा रस्ता आपल्याला जुन्नरकडे जातो. हा मधला जो नाणेघाट आहे हा सातवाहन काळातला राजा यांनी जो कोरला होता, म्हणजे हा ज्यावेळेस मौर्यांचं राज्य होतं, ते मौर्य राज्य जेव्हा संपलं त्यावेळेस सातवाहन काळाचं राज्य, त्यांचं राज्य जेव्हा आलं त्या राज्यात त्यांनी हा सातवाहन काळातले राजा आहेत त्यांनी हा कोरलेला हा नाणेघाट आहे. त्यांच्या काळात हा कोरला गेलेला नाणेघाट आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी 4 शतक, सलग 4 शतक त्यांनी हे राज्य केलेलं आहे आणि सर्वात जास्त भूप्रदेशावर त्यांनी राज्य केलेलं असे ते राजे होऊन गेलेले आहेत त्यांनी, कारण की 2 वेळा अश्वमेध यज्ञ केलेला आहे. आणि अश्वमेध यज्ञ म्हणजे असा असतो, जोपर्यंत तुमचा घोडा कोणी अडवत नाही तोपर्यंत तुमचं राज्य हे कमीत कमी 3 ते 4 महिने किंवा असं वर्षभर तो घोडा पळवला जातो. आणि तुम्हाला जर कोणी अडवलं नाही तर तो घोडा तुमचा तिथपर्यंत व तिथपर्यंत तुमचं राज्य होईल. आणि ज्याने जर कोणी अडवलं तर त्याच्याशी युद्ध करावं लागणार, त्या युद्धामध्ये त्या घोड्याला कोणीतरी मारलं पाहिजे आयदर. मग यांनी जेव्हा वर्ष होतं कोणी जर अडवलंच नाही तर वर्षानंतर त्याला मारून ते राज्य स्थापित करायचे, असे अश्वमेध यज्ञ करायचे. आणि त्यानंतर वाजपेयी यज्ञ आणि त्याच्यात राजसूय यज्ञ असे इथं पार पडलेले आहेत. म्हणजे असे इथं 22 यज्ञ पार पडलेले आहेत असं इतिहासात सांगितलं जातं या नाणेघाटाच्या उल्लेखामध्ये. आणि सर्वात मोठा हा व्यापारी मार्ग होता असा. असंच आपल्याला नाणेघाटच्या समोर असं एक रूम कोरलेलं दिसतं बघा आपल्याला. ही पण शिपायांसाठी किंवा राहण्यासाठी, व्यापारी राहण्यासाठी अशी जागा असावी. नाणेघाटला जेव्हा रांजण बघतो आपण, जो की टोल बँक म्हणू शकता किंवा नाणे ठेवण्यासाठी जो साचा म्हणू शकता किंवा दगडी रांजण म्हणू शकतात, अशा रीतीने ते रांजण दिसतं. तिथून अशा रीतीने आपल्याला जे इकडे जावं लागतं नाणेघाट, म्हणजे इथं खाली जे नागनिका राणी हिने जे ब्राह्मी लिपीमध्ये शिलालेख लिहून ठेवला आहे तो शिलालेखकडे जाताना इकडे जावं लागतं. इथून आता वर बघा, रांजणाच्या वर जेव्हा वर येतो ना आपण तर त्यावेळेस असं कोरून ठेवलेलं आहे बघा, सातवाहन काळातल्या राजांनी असं कोरून ठेवलेलं आहे रूम किंवा बसण्यासाठी किंवा त्यांना रेस्ट करण्यासाठी किंवा काही म्हणू शकतो आपण, असे त्यांनी साचे करून ठेवलेत. वर पाण्याचे टाके दिसतात इथं आणि तिकडनं थोड्या पायऱ्या दिसतात. आणि हा रस्ता दिसतो आपल्याला जो घाटमाथ्यातून जाण्यासाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी म्हणू शकता, किंवा जेव्हा शिवाजी महाराजांनी लूट केलेली होती किंवा मुंबईला जी लूट केलेली होती किंवा सुरतेवरून जी लूट केली होती ती इकडनंच आणली गेलेली होती असा इतिहासामध्ये उल्लेख असतो आपल्याला. तो हा असतो नाणेघाट. म्हणजे प्रसिद्ध म्हणा तुम्ही सातवाहन राजापासून म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात म्हणा, असे आपल्याला ह्या गोष्टी दिसतात. आणि हा समोर जो आहे तो रांजण दिसतो आपल्याला, तो रांजण बघूया आपण.
अशी रीती आपल्याला रांजण आणि इकडे नाणेघाटकडचा रस्ता दिसतो. इकडे नानाचा अंगठा आहे, तो वर जाण्यासाठी सुद्धा इथं कातळात कोरलेल्या पाण्याची टाकी सुद्धा दिसतात. हा रस्ता दिसतो, इकडे गणेशाचं मंदिर दिसतं आपल्याला आणि हे रांजण.